KNH News 24.
श्रीरामपूर शहर पोलिसांनी मोटारसायकल चोरीच्या मोठ्या रॅकेटचा केला पर्दाफाश. श्रीरामपूर पोलिसांनी मोटारसायकल चोरीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत एका मोठ्या कारवाईत सुमारे 10,75,000 रुपये किमतीच्या 9 महागड्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे शहरात दुचाकी चोरांना जरब बसणार असल्याचे बोलले जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. जप्त केलेल्या गाड्यांमध्ये 2 बुलेट, 2 होंडा, 3 पल्सर, 1 यामाहा आणि 1 HF deluxe या कंपन्यांच्या गाड्याचा समावेश आहे. या गाड्या विविध ठिकाणाहून चोरल्या गेलेल्या आरोपीच्या चौकशीत आणखी काही चोरीच्या गाड्या मिळण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत आणि या चोरीच्या रॅकेटमध्ये आणखी कोण सहभागी आहेत याचा शोध घेत आहेत. या कारवाईमुळे श्रीरामपूर शहरातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याविषयी श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी माहिती दिली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्गे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांचे मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक Deepak Mede, police head constable Sachin Kumar Baisane, police Naik Tekale, Sharad Ahire, police constable Ajinath Andhale, Akbar Pathan, Pravin Kamble, Machhindra Katkade, Rahul Pol, Sagar Bansode, Amol Gaikwad, Ajit Patare, Sandeep Bade, Sambhaji Kharat, Rameshwar Tarde, Amol Padole, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केले असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख साहेब यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे हे करीत आहेत. KNH news 24साठी Inayat Attar, Shrirampur.
श्रीरामपूर शहरातून एक मोटरसायकल चोरी झाली होती. सदर वाहनाचा तपास घेत असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाला 26 मे रोजी एक इसम विना नंबर प्लेटचे संशयित मोटरसायकल घेऊन जाताना दिसला. त्याच्याकडे सखोल तपास केला असता ती सदरचे वाहन हे दिनांक 8 ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. त्याबाबत विचारपूस करता त्याने सांगितले की त्याने त्याच्या मित्राच्या मदतीने सदरचे वाहन चोरले. त्याच्या मित्रालाही ताब्यात घेण्यात आले. दोघांकडे सखोल तपास केला असता त्यांनी श्रीरामपूर, संगमनेर, घारगाव, लासलगाव, आळेफाटा, पुणे इत्यादी परिसरात वाहन चोरी केल्याचे दिसून आले. अधिक तपासाअंती त्यांच्याकडून आत्तापर्यंत एकूण 9 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. त्यांची एकूण किंमत आत्तापर्यंत 10,75,000 रुपयाची झालेली. अधिक तपास करतोय.